आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
जय मल्हार नवरात्र दुर्गा महोत्सवात बाळूमामाचा देखावा सादर करण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी राजे मल्हार मित्रमंडळ यांच्या वतीने शहरातील अहिल्यादेवी होळकर चौक येथे जय मल्हार नवरात्र दुर्गा महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. विविध देखावांची परंपरा दरवर्षी सादर या निमित्ताने मंडळाच्या वतीने केली जाते. यावर्षी मंडळाच्या वतीने बाळूमामाचा देखावा विशेष करून सादर केला गेला आहे. राजे मल्हार मित्र मंडळाला आमदार डॉक्टर राहुल पाटील व पैलवान मारुतीमामा बनसोडे यांचे विशेष मार्गदर्शन नेहमी असते. नवरात्र दुर्गा उत्सवानिमित्त विविध स्पर्धा व कार्यक्रम देखील या निमित्ताने येणार आहेत. या नवरात्र दुर्गा उत्सवात साकारण्यात आलेल्या बाळूमामाचा देखावा पाहण्यासाठी परभणीकरांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन जय मल्हार मित्रमंडळाचे LR Bobde, Suresh Chandne, Anil Talde, Ganesh Chandne, Ankush Khune, Kailash Khune, Vilas Tayde, Shankar Khune, Prabhakar Khune व सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहेत.
आम्ही जवळपास 35 ते 40 वर्षापासून आमचं हे राजे मल्हारराव मित्रमंडळ आहे. दरवर्षी आम्ही सजीव देखावा या ठिकाणी करतो. आमचे मार्गदर्शक आमदार डॉक्टर राहुल पाटील तसेच आमचे प्रेरणास्थान मारुतराव बनसोडे पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मित्रमंडळ दरवर्षी देखावा आम्ही ह्याच ठिकाणी करत असतो. परंपरा ही आमची दरवर्षी देखावा सजीव देखावा करत आलो होतो आम्ही.
यावर्षी मोठ्या प्रमाणात
या वर्षी मोठ्या प्रमाणात आहे आणि बाळूमामाचा या वर्षी देखावा या जाहीर केलेला आहे इथं.
वैशिष्ट्य काय बाळूमामाच्या देखाव्याचं?
बाळूमामाचं वैशिष्ट्य चमत्कार असा आहे की पाऊस कसा पडतो ह्याच्या आधारावर बाळूमामाचा चमत्कार जे बघितला आपण त्या आधारावर या ठिकाणी देखावा केलेला आहे. बाळूमामाचा खांब जे आपण म्हणतोय बाळूमामाचा भूतबाधा आहे ते पूर्ण त्या ठिकाणी जनतेला दाखवण्यात येणार आहे.
मल्हार मित्र मंडळ आम्ही नेहमी ऐकतो किंवा सामाजिक सलोखा राखण्यासाठी विविध उपक्रम वर्षभरात बी तुमचे चालू असतात. आज काय सांगाल, आता एवढा उत्सव आहे, धार्मिक वातावरणामध्ये सामाजिक उपक्रम अजून कशा पद्धतीने साजरा होतात?
बाळूमामाचा देखावा म्हणजे आपण दरवर्षी जे करतो तेच सजीव देखावा दरवर्षी आम्ही देखावा. राव बनसोडे यांचा सातव्या माळला वाढदिवस आहे, त्या निमित्ताने या ठिकाणी स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. रांगोळी स्पर्धा, दांडिया आणि लहान लहान लेकराचे जे खेळ आहेत ते सुद्धा या ठिकाणी संगीत खुर्च्या हे सर्व या 7 तारखेला सातव्या माळला आम्ही ठेवण्यात आले.
सगळ्या शुभेच्छा.
हां, सर्वांना मित्रमंडळ राजे मल्हारराव मित्रमंडळ तसेच सर्व मित्रमंडळांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी LR Bobde, Raje Malharrao auto union संघटना जिल्हाध्यक्ष, परभणी.